Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
वकील संघटनेच्या धरणे आंदोलनास मुस्लिम समाजाचा पाठिंबा. वकील दाम्पत्याचा खून प्रकरणाचा निषेध. वकिलांना समाजात निर्भयपणे काम करण्यासाठी प्रस्तावित वकील संरक्षण कायदा लागू करा. अहमदनगर शहर वकील संघटनेच्या वतीने जिल्हा न्यायालयासमोर सुरू असलेल्या धरणे आंदोलनास मुस्लिम समाजाच्या वतीने पाठिंबा देऊन राहुरी येथे झालेल्या वकील दाम्पत्यांचा खून प्रकरणाचा निषेध नोंदविण्यात आला. तर सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या वकिलांना समाजात निर्भयपणे काम करण्यासाठी प्रस्तावित वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी करण्यात आली. राहुरी येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट मनीषा आढाव आणि ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची क्रूरपणे हत्या झाल्याची घटना उघडकीस आली असताना वकिलांमध्ये संतप्त भावना असून अहमदनगर शहर वकील संघटनेच्या वतीने वकील संरक्षण कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने भेट देऊन पाठिंबा जाहीर केलाय. तर हत्या झालेल्या आढाव दाम्पत्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी साहेबान जागीरदार, मुज्जू शेख, नवेद शेख, खालिद शेख, वहाब सय्यद, सादिक शेख, दानिश शेख, सरफराज खान, समीर खान, शाकीर शेख, शाहनवाज शेख, अल्ताफ शेख, यासर इम्तियाज शेख, अब्दुल खोकर, सनाउल्ला खान, कैफ शेख आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण की कायदा सुव्यवस्थेचं जे रक्षण करतो आज ते सुरक्षित नाही. प्रत्येक सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणार आहे व्यक्ती ते आज सुरक्षित नाही. तर त्यांचा आपण काही त्यांना खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं, वकिलाला कुठल्या प्रकारचा पगार नसतो, कुठल्या प्रकारची पेन्शन नसते. वकीलचं जीवन ते म्हणजे कागद आणि पेन आणि सर्व सामान्यांना, मग ते गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी कायम जे आपले विधितज्ञ, जेवढे आपले वकील बांधव आहे त्या ठिकाणी याच कोर्टामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये संविधानाच्या खाली कायम त्या ठिकाणी हजर असतात. आणि जर ते व्यक्ती या ठिकाणी जर सुरक्षित नाही तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. आम्ही येणाऱ्या काळामध्ये सुद्धा, आता तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, परंतु इथून पुढे सुद्धा आम्ही तुमच्या पाठीमागे नाही तर तुमच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक मुस्लिम समाजाचा माणूस, व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभे राहणार. आणि तुमच्या ह्या लढ्यामध्ये ज्यापर्यंत तुम्हाला संरक्षण कायदा हे लागू होत नाही तोपर्यंत आम्ही काय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. इथून पुढे सुद्धा जेव्हा केव्हा तुम्हाला आमची गरज या ठिकाणी पडली तर आम्हाला फक्त सांगा, त्या ठिकाणी 100% आम्ही तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभे राहू. आणि ज्यापर्यंत आपण हे जे संरक्षण कायद्याची जी मागणी या आजच्या या आंदोलनाच्या निमित्त केलेली आहे याचं सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करून आपल्याला लवकरात लवकर हे कायदा कसा लागू करता येईल याच्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करू, एवढं सांगून मी थांबतो.
मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे.
नाही नाही, मला नाही यायचं.
त्याला शब्द नाहीत आपल्याकडं त्याची निंदा करण्यासाठी.
काय?
त्याचा आम्ही समस्त मुस्लिम समाजातर्फे या ठिकाणी प्रथमतः निषेध करतो आणि त्या कुटुंबाला श्रद्धांजली व्यक्त करतो.
ठीक आहे, चल मी येतो. येतो मी, निघतो. हां, मी आल्यावर
अत्यंत क्रूर पद्धतीने झालेला हे हत्याकांड जे आहे याला आज आपल्या समोर मांडण्यासाठी शब्द नाहीत.
बोला ना.
अत्यंत सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत आणि समाजाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या समाजातल्या अत्यंत तळागाळातल्या व्यक्तीपासून प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी जे आपल्या बुद्धीची आणि सर्व कष्टाचे त्या ठिकाणी अहोरात्र परिश्रम करतात.
कोर्टात आहे, कोर्टात. कोर्टामध्ये.
वकील जे असतात ते अहोरात्र परिश्रम करून आपल्या आशिलाला न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्या या कामाला अत्यंत सन्माननीय प्रोफेशन हे आहे.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.